नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आपल्याला कल्पना असेल की जी बी एस नावाच्या आजारचे रुग्ण आता पुण्यामध्ये दाखल होत आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये जी बी एस आजारचे पाच रुग्ण आढळून आले आहेत. आता जी बी एस आजारबद्दल बरेच प्रकारचे गैरसमज आणि संभ्रम लोकांमध्ये आता पसरत आहेत. नेमका जी बी एस आजार काय आहे, त्याचे लक्षणे काय आहेत, कोणकोणती काळजी घेण्याची आवश्यकता आहे, लक्षणे जर दिसले तर नेमके काय करायचे, कुठे जायचे, कोणाला संपर्क करायचे, हे सर्व बाबीबद्दल माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आता जी बी एस आजारचे जी बी एस आजारच्या ज्या वैद्यकीय माहिती आहे त्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी जनरल मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर संजीव ठाकूर त्यांना मी आमंत्रित करतो. आणि सिव्हिल सर्जन साहेबांनी खूप सुंदर मार्गदर्शन केलं आहे. दोन तीन महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, त्याबद्दल मी शेवटी बोलणार. नंबर वन, हा जो डिझीज आहे, हा जो आजार आहे तो नॉन कम्युनिकेबल आहे, असंसर्गजन्य आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नंबर टू, जसं डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेबांनी सांगितले कोणकोण कोणकोणती काळजी आपल्याला घेतला पाहिजे, मी पुन्हा एक वेळी रिपीट करतो. पाणी आवर्जून उकळून प्यावे आणि चांगल्या पद्धतीने शिजवून खावे, हात वारंवार आपण धुवावे, स्वच्छता ठेवावी. हे चार बाबी जर आपण केले तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये हे खूप पुरेसे काफी असतील. तिसरा जे खूप महत्त्वपूर्ण बाब आहे तो असा आहे की जर आपल्याला लक्षणे दिसल्यास कृपया करून फार्मसीला जाऊन गोळ्या घेऊन स्वतःचा उपचार करू नका. जवळील हॉस्पिटल किंवा डॉक्टरला तत्काळ संपर्क करावे. जसा डीन साहेबांनी सांगितलं होता, आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. दोन कोटी रुपये आम्ही डी पी डी सी मधून देत आहोत आणि जर आवश्यकता वाटल्यास आम्ही अजून देऊ, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या मर्यादा नाही आहे. तसेच आमचे सर्व डॉ-, डॉक्टर्सची आता बैठक डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेब ते घेणार आहेत, त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. ते सर्व डॉक्टर्स ते कार्य कार्यान्वित असतील. दोन दिवसात आम्ही सर्वे पण हाऊस टू हाऊस सर्वे पण सुरू करणार महापालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत एरियामध्ये. आणि हाऊस टू हाऊस सर्वे जवळपास तीस तारीखपासून सुरू होणार.
सर्व प्रायव्हेट हॉस्पिटल्सला संध्याकाळीपर्यंत आम्ही आदेश देणार की जर असे लक्षण असणारे कोणी रुग्ण आपल्याकडे आले तर आपण तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला आणि महापालिकाला नोटिफाय करावी. आतापर्यंत जी बी एस आजारचे पाच पेशंट आहेत, त्यापैकी चार संशयित आहेत आणि एकचा मृत्यू झाला आहे. हे पाचो पेशंट जिल्ह्याचे बाहेरचे आहेत, आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांचे उपचार सुरू आहेत. दुसरा, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा आजारचा मोफत उपचार असेल, मोफत उपचार होणार. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे, कुठल्या प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. जसं आम्ही सांगितलं की सर्व प्रकारची जी काळजी आहे ते आपण आवर्जून घ्यावे, पाणी उकळून प्यावे, अन्न चांगले शिजवून घ्यावे आणि स्वच्छता ठेवावी. आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्टर, सर्व प्रकारचे व्हेंटिलेटर, मेडिसिन, इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण सर्व मिळून जी बी एस आजारशी लढूया आणि जिंकूया. असेल की जुलाब आला, कोल्ड इन्फेक्शन आला तर डॉक्टरला तुम्ही आवर्जून व्हिजिट करा. हे दोन गोष्टीवर तुम्ही भर दिला, बाकी बाकी पाणी उकळून प्यावे, हे सगळे तीन गोष्टीवर भर दिला तर मला वाटतं की ते ठीक आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.